आरोग्य क्षेत्रात करिअरची सुवर्ण संधी. आतापर्यंत भरपूर विद्यार्थ्यांना सरकारी नोकरी मिळाली. पुढचा नंबर तुमचा असू शकतो. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट आता आपल्या कोपरगावमध्ये. पॅरामेडिकल कोर्सेससाठी प्रवेश देणे सुरू. आमचा पत्ता रिद्धी सिद्धी नगर, इरिगेशन कॉलनीच्या पाठीमागे, कोपरगाव. अधिक माहितीसाठी संपर्क 9145355455 व 9823255355. कोपरगाव बस स्थानकावर संगमनेरकडे जाणाऱ्या बसमध्ये बसण्याच्या कारणावरून पती पत्नी आणि कंडक्टर यांच्यात वाद होऊन वादाचं रूपांतर हाणामारीत झालंय. सदर घटनेत कंडक्टर यांना दुखापत झाली आहे. या प्रकरणी शहर police ठाण्यात परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आलेत. सदरची घटना 21 मे 2025 रोजी दुपारच्या सुमारास कोपरगाव बस स्थानकात घडली आहे. याबाबत कंडक्टर प्रदीप भाऊसाहेब दातीर व 41 वर्ष, वाहक, संगमनेर बस आगार, राहणार खांब, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यांनी प्रथम दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की बसमध्ये आरडाओरडा चालू असल्यानं मी रवींद्र भाऊसाहेब घारे यास म्हणालो की तुम्ही आरडाओरडा का करत आहेत, असं म्हटल्याचा घारे यांना राग आल्यानं त्याने माझी गच्ची धरून सरकारी कामात अडथळा करून मला ओढून धक्काबुक्की केली व घाणघाण शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. तसेच सदर मारहाणीत मी गाडीत पडल्याने माझे डावे हाताचे अंगठ्याला मार लागला असून उजवे भुवईचे वर देखील मार लागून त्यातून रक्त येत होतं. तेव्हा मी व बस चालक आम्ही कोपरगाव बस आगार ऑफिसमध्ये गेलो असता रवींद्र घारे यांनी तेथे देखील मला शिवीगाळ दमदाटी केली असल्याचं तक्रारीत म्हटलंय. कंडक्टर प्रदीप भाऊसाहेब दातीर यांच्या तक्रारीवरून शहर पोलिसांनी रवींद्र भाऊसाहेब घारे वय 32 वर्ष, राहणार समतानगर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर यांच्या विरोधात BNS 2023चं कलम 132, 121(1), 115(2), 352, 351(2) प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. तर दुसरी फिर्याद महिला प्रवासी यांनी दाखल केली असून यात त्या म्हणाल्या आहे की मी व माझा मुलगा आयुष सोबत कोपरगाव ते संगमनेर बसमधून संगमनेर येथे माहेरी जात असताना बसमध्ये गर्दी असल्याने मला जागा मिळवून देण्याकरिता बसमध्ये चढलेले माझे पती रवींद्र घारे हे बसस्टँडमध्येच खाली उतरले नाही. याचा राग येऊन बस वाहक व बस चालक यांनी आगार प्रमुखाची कॅबिन व कॅबिनचे समोरील खोलीत माझे पती रवींद्र घारे यांची गच्ची पकडून त्यांना वाईट वाईट शिवीगाळ करून धक्काबुक्की मारहाण करून दमदाटी केली व मला देखील शिवीगाळ धक्काबुक्की करून माझ्या अंगावरील ओढणी ओढून ढकलून देऊन फिर्यादीस लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन करून विनयभंग केल्याची तक्रार सदर महिला प्रवासीनं केली आहे. सदर महिलेच्या तक्रारीवरून शहर पोलिसांनी बस कंडक्टर प्रदीप भाऊसाहेब दातीर, राहणार खांबे, तालुका संगमनेर, बस ड्रायव्हर संजय करपे, पूर्ण नाव व पत्ता माहीत नाही व अन्य 3-4 इसम यांच्यावर विनयभंगासह भारतीय न्याय संहिता कलम 74, 189(2), 190, 191(2), 115(2), 352, 351(2) प्रमाणे.
लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार, चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह 13 नोव्हेंबर 2024 पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक HM Rajpal.